तुम्हाला.
ओंकार बाळासाहेब गोळे, रविशेठ शिरगावकर, मावळ मुळशी यांचा गजा आणि शिवा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक
आणि आज आपलाच तेजा. आणि कोणता होता पैऱ्यात? दिवाना होता. अं, कशी गाडी पळाली, स्पीड कसा होता?
निर्विवाद वर्चस्व
अभिनंदन.
निर्विवाद वर्चस्व आज.
नाही का नाना? आनंद आहे नानाला, आनंद आहे.
वळा आठ वळा या मैदानातला नऊ दहा खाली आहे. वीस वाले गाड्या झुपलेत का? अकरा ते वीस बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. अँब्युलन्सचे ड्रायव्हर आपण अँब्युलन्स जवळ जायचंय. अँब्युलन्स वाले
मगाशी सुंदर अशी गाडी पळवली होती विठ्ठल नाना बोतकरांनी, त्याबद्दल सचिन सोनमाने कर्जत यांच्याकडून देखील या ठिकाणी विठ्ठल नानांसाठी ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
हो बायो ड्रायव्हर. सातला विठ्ठल आणि सर्जा, आठला साई आणि बादल, नऊला शिवा आणि बावऱ्या आणि दहाला सर्जा आणि भैरव. हा या मैदानातला गडी क्रमांक सात सुटतोय.
मित्रांनो, तेजा ना देवाने गटपास गेले. विठ्ठल नानाचा निर्विवाद वर्चस्व.
निलेश साहेब कर्जत यांच्याकडून देखील या ठिकाणी विठ्ठल नानांसाठी ऑनलाईन दोनशेचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना दोनशेचं पारितोषिक आलं. आपल्या मनापासून धन्यवाद.
निजाम सुंदर फॅन्स क्लब कुडाळ सिंधुदुर्ग यांच्याकडून या ठिकाणी विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांना शंभर रुपये बक्षाला. नाना आपलं बक्षीस घेऊन जा. वळा सात वळा वीस वाले गाड्या झुपलेत का? अकरा ते वीस चे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घेतलेत का? गाड्या झुपा अकरा ते वीस वाले.